और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.
किंबहुना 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 किंबहुना.
चुप चुप बिल्कुल.
ये कोरोना कोरोना क्या है? क्या चीज है कोरोना? कोविड कोविड क्या है? ये कोरोना कोरोना क्या है? क्या चीज है कोरोना? कोविड कोविड क्या है?
Control, control.
Judo कराटेचे classes, आपली मुलं किंवा मुली हे त्याच्यामध्ये जातात, जुडो कराटे शिकतात. का शिकतात? Self defence, self defence. मग ते हा हु हे ते चालूच असतं त्यांचं. परंतु शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात वर्क फ्रॉम होम आपण करू शकतो का? शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात वर्क फ्रॉम होम आपण करू शकतो का? शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात वर्क फ्रॉम होम आपण करू शकतो का? बात करता हूं, क्या आपको लॉकडाउन चाहिए? लॉकडाउन चाहिए, हाँ या ना? अरे भाई और बहनों, आप जो कह रहे हैं, मेरी आवाज आप तक आ रही है, लेकिन आपकी आवाज नहीं आ रही.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
इतरही काही त्यांनी आरोप केलेले आहेत, मुद्दे काढलेले आहेत. सगळ्याच बाबतीत मी काय उत्तर त्यांना द्यायला काय बंधनकारक नाही मला. सगळ्याच बाबतीत मी काय उत्तर त्यांना द्यायला काय बंधनकारक नाही मला. प्रत्येक प्रश्नाला मी उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. सगळ्याच बाबतीत मी काय उत्तर त्यांना द्यायला काय बंधनकारक नाही मला. प्रत्येक प्रश्नाला मी उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
ही जी जीवसृष्टी आहे, ही जीवसृष्टी आपले काय सखे वन वन वृक्षवल्ली, आम्हा सगळे सोयरी वगैरे काय म्हणतो ना. आज आपल्याबरोबर संवाद साधताना पहिल्या प्रथम राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना विनम्र अभिनंदन अभिवादन करतो, विनम्र अभिनंदन अभिवादन करतो. जर आमच्याशी सभ्यतेने वागाल तर आम्ही सुद्धा सभ्यतेने वागू, नाहीतर रामदास म्हणालेच आहेत, भले तरी देऊ काय ती कासेची लंगोटी, नाहीतर नाठाळ्याच्या हाती माळ हाणू काठी. पहले तो मैं ये बजट वगैरह कुछ जानता नहीं था, मेरा सब्जेक्ट ही नहीं है, मेरा सब्जेक्ट ही नहीं है. कुछ साल पहले कोशिश की समझने की, लेकिन जब तक वो समझ में आती थी बात, तब तक आपका नेक्स्ट बजट आ जाता था, तब तक आपका नेक्स्ट बजट आ जाता था.
खत्म,
Bye bye, tata, good bye, गया.
महाविकास आघाडीचं 2.5 वर्षांच्या सत्तेच्या काळातलं सर्वात मोठं फलित काय, तर त्यांनी आपल्याला दिवसभराच्या ताणतणाव्यात विरंगुळा म्हणून आपला थकवा घालवण्यासाठी, आपल्याला खळखळून हसवण्यासाठी ब्रह्मांडातला तिन्ही त्रैलोक्यातला बेस्ट CM दिला. कल्पना करा मित्रांनो, sanjay raut म्हणतात त्याप्रमाणे हे महाशय जर देशाचे पंतप्रधान झाले तर काय अवस्था होईल. आज अख्खा महाराष्ट्र खळखळून हसतोय, उद्या अख्खं जग खळखळून हसेल. बघा बाबा, आवड तुमची, निवड तुमची. तुम्हाला महाविकास आघाडी हवी आहे की महायुती हे तुमचं तुम्ही ठरवा. आम्ही मात्र तुमच्यापर्यंत राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स, राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने आणतच राहूत. या व्यतिरिक्त उबाठाची हास्य जत्रा हे जे नवीन सदर आम्ही सुरू केलेलं आहे ते सुद्धा प्रामाणिकपणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. तेव्हा तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनल bharat प्रपंच याची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा, चॅनलला व्हिजिट करा, bharat प्रपंच या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि नेहमीप्रमाणेच आम्हाला भरभरून पाठिंबा द्या. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.